11 मार्च 1689 औरंगजेबाने वढू तुळापूर येथे शंभूराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आदेशावरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आला होता. ज्या इंद्रायणी भीमेनं आजपर्यंत शंभूराजेंचं शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा आज मात्र शंभूराजेंचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेलं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचं पाणी सुद्धा थरारक होतं. शंभूराजेंच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून संध्याकाळ होत आली होती. पण शंभूराजेंच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंगजेबाचा आदेशच होता तसा. कुणी जर शंभूराजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्या वस्तीवरची माणसं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. काळोख आता नाहीसा होत होता. तांबडं फुटलं होतं. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुणं धुण्यासाठी नदीकाठी आली. धुणं धुत असताना तिला ते रक्तमासाचे ते तुकडे काठावर दिसले. कुणीतरी सांगितलं, आपल्या शिवाजी राजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबानं त्यांच्या शरीराचे तुकडे इंद्रायणी भीमेत फेकले आहेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावतच जनाबाई गावात आली. शंभूराजांना ठार मारण्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगाववरून परत परतले होते. बघता बघता त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. शंभूराजाच्या मृत्यूची बातमी ऐकून अख्खा गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदास होते. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होते. गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, पण आपल्या शिवाजी राजांच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं, आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच बोलला, शिवाजी राजेंनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्याच लेकरांचं आतडी कोथळ आपल्या गावाच्या जवळ पडावं आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे नाही बरं वाटत बघा.
इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजेसाठी माझं काळीज जास्त तुटतंय. पण गावच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ बसलाय. बादशाची ताकद लय दांडगी हाय. त्याने त्या रक्तमासाला कुणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरं आहे पाटील, आज दिवसभर 10 गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गप्पगार पडल्यात. मग आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलांनी निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागले. पण जना परटीन मोठी जिद्दीबाई होती. ती थेट राधाई पाटलिनींच्या वाड्यावरती गेली. तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीत साऱ्यांची काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती, पण तरीही कोणीही तिथूनच हलायला तयारच होत नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीनं बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसून राहिला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजेंचा मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिला, तर बादशाह करून करून काय करीन, गाव जाळीन नव. जनाच्या बोलण्यानं राधाई पाटलीन सुद्धा पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाहीतर नदीजवळ कधीही कोणत्या बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती प्राप्त करून द्यावी, हे शास्त्रपुराणच सांगतं. लांबूनच गोविंदनं आवाज दिला, इथं शिवाजी राजांच्या लेकराचं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडल्यात आणि आम्ही सारे नामर्दावानी बांगड्या भरून गप्प. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी, नदीकाठी चला. एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकी बाळा पदर खोचत एका निराधाराने तयार झाल्या. वाड्यातला तो गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारणी, काय ह्यो पोरकटपणा लावलाय? बादशानं गावावर गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला.
कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडाला देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर, निघालो आम्ही. राधाई पाटलीन वाड्यातून तरातरा बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीन आणि वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती झपाट्यानं बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावलं पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला असं म्हणतात. काळा कुट्ट अंधार होता. त्यातच बादशाच्या फौजीची भीती सुद्धा होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातली सगळी पुरुष मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटील ही होते. मध्यरात्र झाल्याने औरंगजेबाच्या तळावर त्याचे सैनिक डाराडूर झोपले होते. गावकरी दबकत दबकत नदी पात्राच्या जवळ आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजेंचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे, निसूची धोतर सोडली. त्यामध्ये शंभूराजाच्या मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्या कुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपल्या घराकडे धाव घेतली. कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली, पण सर्वांना एकच पेच, चिता रचायची कुणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन जुमला कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशाचा तळही जवळ. बाकीचे जमीन मालक घाबरलेले. उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा पकडला तर? अख्खा गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवाराजवळची आपली जमीन दाखवत बोलला, या इकडं, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजेंना. समजा उद्या बादशाचं संकट आलंच तर आम्ही पुढं बी निघून जाऊ. आम्या गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा. कसं इसरू आम्ही हे? गोविंदच्या जागेत क्षणार्धात सरण रचलं गेलं. बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलांनी गावातल्या काही तरण्या बांड पोरांना गाव शिवारावर उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावून आली तर त्यांना वेशी बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडानं लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, पण अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका. दामाजी पाटलानं पोरांना बजावून सांगितलं.
गोरखनाथ बुवानी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. शंभूराजेंच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाला काळाकुट्ट आसमानाकडे झेपावू लागल्या. सगळ्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. पोरं सोरं आणि स्त्रिया धाई मोकळून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आला र पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. पहाट होईच्या आधीच चिता विझवली गेली. राजेंची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरं जागी होऊ लागली होती. नदी काठावर जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं.